ऐरोली विधानसभेचे अपक्ष उमेदवार विजय चौगुले यांनी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे, अण्णासाहेब पाटील आणि दिबा पाटील यांचे पुतळे Navi Mumbai शहरात उभारण्याचे वचन देत शहरातील वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी वाशी ते घणसोलीपर्यंत कोस्टल रोडची निर्मिती करण्याचे आश्वासन या जाहीरनाम्यात विजय चौगुले यांनी दे-, दिलं आहे. त्यासोबत विरोधी पक्षाने जो जाहीरनामा दिला आहे त्यामध्ये प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत खोटे आश्वासने टाकलेली आहेत. खरं तर त्यांनी हे आश्वासन द्यायलाच नव्हते पाहिजे. मी काय केलं हे त्यांनी सांगायला हवं होतं. त्यामुळे सत्तेमध्ये एवढ्या वर्ष असताना सुद्धा त्यांनी काय करणार ही भाषा वापरायला नव्हती पाहिजे असल्याचं विजय चौगुले यांनी म्हटलंय. तसेच स्थानिक आमदारांनी फक्त आश्वासन दिले आहेत, कोणतेही काम आतापर्यंत केलं नाही, फक्त कामाचा मोबदला घेण्याचं काम त्यांनी केलं असल्याचा आरोप सुद्धा विजय चौगुले यांनी केलाय. आपण पाहूयात त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
नाही नाही विरोधी पक्षाने जो जाहीरनामा दिला आहे त्याच्यामध्ये त्यांनी प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत काय काय खोटे आश्वासनं टाकलेली होती. खरं पाहिलं तर या आश्वासनाचं त्यांनी द्यायलाच नव्हतं पाहिजे. काय करणार हे त्यांनी दिलंय, मी काय केलंय हे त्यांनी द्यायला पाहिजे होतं. कारण सत्तेमध्ये तेच होते एवढे वर्ष, सत्तेमध्ये ते एवढे वर्ष असताना त्यांनी करणाऱ्याची भाषा वापरायलीच नाही पाहिजे होती. काय केलंय ती भाषा वापरली पाहिजे होती, पण त्यांनी त्यांनी काही केले नाही. त्यांनी प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत सुद्धा स्वतःच्या एका पेजवरती सांगतात की आम्ही आतापर्यंत टॅक्स लावला नाही, टॅक्स नाही काय केलाय, आणि एका एका पेजमध्ये प्रकल्पग्रस्तांच्या सांगतात की त्यांना तीन पट टॅक्स लावलाय, तो टॅक्स मी कमी करणार म्हणून. म्हणजे असं प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत फसवेगिरी केली आहे, सर्वसामान्य जनतेची फसवेगिरी केली आहे. ती फसवेगिरी दूर करण्यासाठी मी आज आता मी माझ्या वचननाम्यामध्ये बोललोय.
आपण काय करणार त्यावर काय?
मी मी काय करणार आहे सर्वसामान्य, माझा प्रामुख्याने लक्ष आरोग्य, शिक्षण आणि बेरोजगारी. मी शिक्षणाच्या बा आरोग्याच्या बाबतीमध्ये सायन जे जे सारखं एक मोठं हॉस्पिटल या ऐरोलीमध्ये व्हायला पाहिजे शासनाचं, याच्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे. आणि बेरोजगारीसाठी या या ठिकाणी विजय चौगुलेचं स्वतःचं एम्प्लॉयमेंट एक्सचेंज असेल आणि या ठिकाणी प्रत्येक कंपनी एम I D सीतल्या छोट्या छोट्या कंपनी ते मोठ्या मोठ्या I T data centre वगैरे जे असतील त्यांच्यासाठी त्यांना कंपनीवाल्यांना भेटून जास्तीत जास्त लोकांना एम्प्लॉयमेंट माझ्याकडे असेल, माझ्या एक्सचेंज असेल, त्याच्यामधून त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी माझा प्रयत्न प्रयत्न असणार आहे. दुसरा कोस्टल रोड हा वाशीच्या ब्रिजला पकडून तो कोस्टल रोड घनसोलीच्या पाम बीच रोडला टच करून जो आतला ट्रॅफिक आहे त्या आतल्या ट्रॅफिकला बाहेर डायव्हर्ट करून आणण्याचा माझा प्रयत्न असणार. आणि मेट्रोसाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे, ज्या बा-, बा-, बाजूला एम I D C रोडमधनं metro घेता आली, कारण मोठ्यात मोठी जागा एम I D सीमध्ये अवेलेबल आहे, ठाणे बेलापूर रोडला अवेलेबल आहे, त्या ठिकाणी मेट्रो कशी इथं विटाळ्यापर्यंत आणता येईल ते, ते माझा स्वतःचा प्रयत्न. नाही, प्रकल्पग्रस्तांसाठी बघा, मी प्रकल्पग्रस्तांसाठी महत्त्वाचं म्हणजे प्रकल्पग्रस्तांसाठी आज ज्या मोठ्या मोठ्या जमिनी कंपन्यांनी घेतल्या त्या ठिकाणी या ठिकाणी आमदारांनी त्यांच्यासाठी दहा टक्के कोटा रिझर्व्ह ठेवायला पाहिजे तर शासनाच्या वतीने मागून घेऊन. तर मी कुठल्याही परिस्थितीमध्ये जसं बी एम टी सीच्या कामगारांसाठी गाळे उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला, त्या धर्तीवरती या ठिकाणी मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, पन्नास एकर, शंभर एकर, दोनशे एकर, त्या ठिकाणी रिझर्व्ह एक कोटा दहा टक्के ठेवून तो प्रकल्पग्रस्त ज्यांची जमीन गेली आहे त्या प्रकल्पग्रस्तांना देण्यासाठी मी प्रा-, उपलब्ध म्हणजे त्यांचं ब-, बेरोजगारीचं साधन काहीतरी उद्योग मिळण्यासाठी त्यांना ते मी त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि ज्या एम I D सीच्या ज्या ज्या, अ, प्रकल्पग्रस्तांचे प्रकल्प, अ, जमिनी, अ, अ, त्या लोकांनी अडवून ठेवलेले आहेत, अलॉट झालेले जमिनी, ते त्यांना परत, अ, देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा ते पावणे चार टक्केचा परतावा, जो पावणे चार टक्केचा परतावा आमदारांनी टाकलाय पण तो कुठं टाकतात, त्यांनी कुठून देणार आहे ते मला समजत नाही. म्हणून जो तीनशे एकर जमीन अडवली भुतोली येथे तिथं आहे, सिडकोला सांगून किंवा एम I D सीला, अ, सिडकोला सांगून शंभर एकर जागा ॲक्वायर करून त्या ठिकाणी ज्या ज्या प्रकल्पग्रस्तांना पावणे चार टक्केचा परतावा आहे तो देण्याचा प्रयत्न करणार. अन्यथा ज्यांचे साडेबारा टक्केचे प्लॉट अलॉट केलेले नाहीत, आज वेटिंगला आहेत, ती जागा शंभर एकर जागा ॲक्वायर करून ती त्या ठिकाणी त्या लोकांना जागा तिथं एम I D सीमध्ये पालकमंत्री, अ, प्रकल्पग्रस्तांना ती जागा अवेलेबल करून देण्यासाठी विजय चौगुले प्रयत्नशील असणार आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट राहुलसह पंकज बेनवंशी, AwaazToday, Navi Mumbai.